राम राम, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण भोगीची भाजी कशी करावी ते पाहणार आहोत. कोणकोणत्या भाज्या घ्यायच्या, कशा वापरायच्या, स्टेप बाय स्टेप सविस्तर कृती सांगितलेली आहे. पहिल्यांदा जरी तुम्ही ही भाजी करत असणार तरी तुम्हाला नक्की जमेल, त्यामुळे न विसरता व्हिडिओला लाईक करा. रेसिपी नेहमीप्रमाणे अगदी साधी आणि सोपी आहे. सगळ्यात आधी आपल्याला मसाले व कोणकोणत्या भाज्या लागणार आहे ते आपण पाहू. शेंगभाज्यांमध्ये कोणकोणत्या भाज्या लागतात, तर हे जे सगळे दाणे आहे हे मी सगळे अर्ध्या अर्ध्या वाटी घेतलेले आहे. ह्या छोट्या वाटीप्रमाणे मी घेतलेले आहे. दाणे थोडे कमी किंवा जास्त झाले तरी चालतील. अर्ध्या वाटी तुरीचे दाणे, अर्ध्या वाटी हरभऱ्याचे कोवळे दाणे, अर्धा वाटी वालाच्या शेंगा, अर्धा वाटी मटारचे दाणे घेतलेले. तुम्हाला जर यामध्ये वाल पापडी मिळाले तरी घेतले तरी चालतील. आता पालेभाज्या कोणकोणत्या घेतलेल्या आहेत त्या पाहू. इथे सहा ते सात मी पालकाचे पानं घेतलेले. त्यानंतर ही हरभऱ्याची कोवळी भाजी आहे. बघा अशा प्रकारे याचे बारीक बारीक पानं असतात. त्यानंतर हा चंदन बटवा आहे आणि मेथीची भाजी घेतलेली आहे. हे सगळं साधारण एक एक वाटी भरून भाजी आहे. तुम्हाला यामध्ये जर आंबट चुका किंवा पोकळा इतर पालेभाजी मिळाली ती तुम्ही घेतली तरी चालेल. आता फळभाज्या पाहू. तर इथे मी बटाटे सालं न काढता थोडेसे जाडसर चिरून घेतलेले आहे. एक काटेरी वांग घेतलेलं आहे, याला खूप छान चव असते. त्यानंतर गाजरचे सालं काढून मी साधारण एक अर्धा वाटी गाजराचे काप करून घेतले लांबट आणि एक टमाटर घेतलेला आहे. भाज्या मी चिरून पाण्यामध्ये ठेवलेल्या आहे, म्हणजे काळ्या पडणार नाही. तर इथे प्रमाण भाज्यांचं थोडं कमी किंवा जास्त झालं तर फारसा फरक पडत नाही. आता आपण रानमेवा बघू. इथे मी एक पेरू घेतलेला आहे, एवढा पेरू नाही लागणार आहे, याच्या दोन फोडी करून मी बारीक फोडी करून घेणार आहे. त्यानंतर आठ ते दहा मी इथे आंबट बोरं घेतलेले आहे, उसाचे तुकडे घेतलेले आहे आणि भुईमुगाच्या शेंगा घेतलेल्या आहे. आता फोडणीसाठी आणि वाटणसाठी कुठलं साहित्य लागेल ते पाहूया. पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे, एक चमचा पांढरे तीळ, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला. तुम्ही कुठलाही गरम मसाला वापरला तरी चालेल. पंधरा ते वीस खोबऱ्याचे काप घेतलेले, एक वाटी भाजलेल्या शेंगदाण्यांचा थोडा जाडसर मी इथे कूट घेतलेला आहे, चवीपुरतं मीठ आणि सबंध धणे. वाटण करण्यासाठी आपल्याला इथे मी सुक्या लाल मिरच्या घेतलेल्या आहे. हे नसतं तर तुम्ही तिखटाचं प्रमाण वाढवू शकतात किंवा हिरव्या मिरच्या घेतल्या तरी चालतील. दहा ते बारा कढीपत्त्याचे पानं आणि एक छोटा आल्याचा तुकडा घेतलेला आहे. एक छोटा बोल भरून मी इथे निवडलेली कोथिंबीर घेतलेली आहे. तर सगळ्यात आधी आपण वाटण करून घेऊ. त्यासाठी आपण खोबऱ्याचे काप किंचित तांबूस रंग येईपर्यंत परतून घेऊ.
धणे घालू, हे देखील आपण परतून घेऊ. सॉरी, जिरे घातले आहे ते आपण परतून घेऊ. त्यानंतर धणे घातले ते आपण परतून घेऊ. सुक्या लाल मिरच्या घालून ते आपण आपण एक अर्धा मिनटं परतून घेऊ. आल्याचे तुकडे घालू. भाजलेलं साहित्य आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. हे आत्ता खूप गरम आहे, रूम टेम्परेचरवर येईपर्यंत गार करून घेऊ आणि मिक्सरमधून फिरवून आपण याचं पाणी न घालता वाटण तयार करून घेऊ. वाटण करण्यासाठी इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये हे सगळं साहित्य घालू. कोथिंबीर दोन पाण्याने धुवून घेतलेली आहे ती घालू आणि पाणी न घालता फिरवून घेऊ. तर इथे हे वाटण मी थोडंसं जाडसर फिरवून घेतलं आहे पाणी न घालता. पालेभाज्या मी धुवून चिरून घेतल्या आहे. तर शेंगा भाज्या देखील मी दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेल्या आहे. टमाटर बारीक चिरून घेतलेला आहे. पेरूच्या दोन फोडी बिया काढून मी बारीक फोडी करून घेतलेल्या आहे आणि जे बोरं असतात त्यामधल्या मी गुठळ्या काढून घेतल्या आहे. भाजीला फोडणी देण्यासाठी गॅसवर कढई तापायला ठेवलेली आहे. त्यामध्ये घालूया आपण तेल. तेल थोडं या भाजीला जास्त लागतं. साधारण मी दोन ते अडीच पळ्या तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं आहे, त्यामध्ये घालूया मोहरी. मोहरी तडतडली आहे, त्यामध्ये घालूया तीळ. तीळ आपल्याला खूप जास्त नाही परतायचे. हिंग घालूया आणि तयार केलेलं वाटण घालूया. दोन मिनटं वाटण तेलामध्ये परतून घेऊ. गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे. बारीक चिरलेला टमाटर घालू आणि अर्धा मिनटं टमाटर परतून घेऊ. करून आपण सगळे गरम मसाले घालू. सगळ्यात आधी घालूया हळद, लाल तिखट. तिखटाचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकतात. गरम मसाला आणि साधारण मसाले टमाटरसोबत एक अर्धा मिनटं परतून घेऊ. आता यामध्ये मी सगळ्या फळभाज्या घातलेल्या आहे. शेंगा आणि बारीक चिरलेल्या पालेभाज्या, पेरूच्या फोडी, बोरं आणि ऊसाचे तुकडे. आता तुम्हाला जर ऊस नाही मिळाला, ऊसाचा ज्यूस किंवा गूळ घातला तरी चालेल. ओल्या भुईमुगाच्या शेंगा घालू आणि हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. कढीपत्ता मी फोडणीत टाकायला विसरली आहे, आता वरतूनच घालते. कढीपत्ता मात्र फोडणीतच घालायचा. व्यवस्थित पुन्हा मिक्स करून घेऊ. आता भाजीवरती झाकण ठेवून आपण यावरती थोडंसं पाणी, झाकणावर पाणी घालू, म्हणजे भाजी खाली नाही लागणार आणि लवकर शिजते. साधारण एक सहा ते सात मिनटं झाले आहे. भाजी पाहू आपण. मस्त खूप छान सुगंध येत आहे. भाजी खाली पण लागलेली नाही आहे. यामध्ये घालूया आपण बारीक केलेला शेंगदाण्याचा कूट, चवीपुरतं मीठ. भाजीमध्ये आपण बोरं घातलेले आहे, पेरू घातलेला आहे, त्यानंतर टमाटर आहे. तर आंबटपणा बॅलन्स करण्यासाठी यामध्ये मी चव घातलेली आहे आणि संपूर्णपणे ऑप्शनल आहे, पण खूप छान टेस्ट लागते त्यामुळे मी घातलेली आहे. तुम्हाला भाजी कितपत घट्ट किंवा पातळ हवी आहे त्यानुसार यामध्ये पाणी घालावे. तर इथे मी एकीकडे पाणी गरम करायला ठेवलं होतं. साधारण अर्धा ते पाऊण कप पाणी यामध्ये घालू आणि व्यवस्थित पुन्हा मिक्स करून चार पाच मिनटं मंद आचेवरती भाजी शिजवून घेऊ. कारण दहा एक मिनटं झालेले आहे आणि भाजी पाहू आपण. वा, मस्त. आता आपण भाजी पाहू शिजली आहे किंवा नाही. तर बटाटा याला शिजायला वेळ लागतो. तर इथे बघा, बटाटा व्यवस्थित हाताने मॅश केल्यानंतर व्यवस्थित मॅश होत आहे, त्यामुळे भाजी व्यवस्थित शिजलेली आहे. गाजर देखील व्यवस्थित शिजलेला आहे. तर इथे आपली मस्त भोगीची भाजी बनवून तयार आहे. गॅस बंद करूया. न खाई भोगी तो सदा रोगी. तर उत्तम आरोग्यासाठी तुम्ही पण या प्रकारची भोगीची भाजी नक्की ट्राय करून बघा. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.